जागा वाटपावरून सर्व पक्ष एकमेकाचे पाय ओढणं सुरू केलेलं आहे. महाविकास आघाडीमध्ये मित्रांनो हे वादळ खूप कोणत्या शिगेला पोहोचणार हे पाहणं तितकंच औचित्याचं ठरणार आहे. संजय राऊत शिवसेनेची बाजू मांडत आहे. संजय राऊतचा दावा हा तेवीस जागावरती आहे, जे की दोन हजार तेवीस मध्ये त्यांनी शिवसेनेसोबत आणि भाजपाची जी युती होती त्यामध्ये राऊतने तेवीस जागा शिवसेनेने लढवल्या होत्या. त्या तेवीस जागाची मागणी लावून धरलेली आहे. तर तिकडं काँग्रेस म्हणत आहे की बाबा आमची राष्ट्रवादी सोबत युती होती त्यावेळेस आम्ही सव्वीस जागा लढवल्या होत्या, मग आम्ही सव्वीस जागावर रोखायचा का? हा, जेव्हा तुम्ही युतीमध्ये येता तेव्हा सध्याची राजकीय परिस्थिती पाहून त्यावर भाष्य करणं योग्य आहे. जागा वाटपाचा फॉर्म्युला हा मीडियाच्या समोर ठरत नसतो असं संजय राऊतला ठणकावून सांगितलेलं आहे राष्ट्रवादीच्या नेत्यांनी. मग छगन भुजबळ इकडं मीडियाच्या समोर म्हणला की बाबा अजित पवारच्या जा ह्यांना पण सेम महायुतीमध्ये जागा पाहिजे, जेव्हा जेवढ्या शिंदेला जागा सोडतील तेवढ्याच आम्हाला पण सोडा. मग या सर्व पक्षामध्ये कुरघोडी करण्याचं काम सुरू झालेलं आहे मित्रांनो. चॅट इनेबल करतो आणि काम नेते करत आहेत, करताना दिसत आहेत. एकमेकाची लायकी काढण्याने काही होणार नाही. या महाविकास आघाडीच्या नेत्यांना हे जर भान राहिलं तर महाविकास आघाडी चांगल्या जागा निवडून आणू शकते. पण जागा वाटपावरून हा तेढ इतका खालच्या लेवलला जात आहे. संजय निरुपम कोण आहे हे मी ओळखत नाही असं संजय राऊतनं व्यक्त केलं होतं. त्यावरून संजय राऊतला खडे बोल सुनावलेलं संजय निरुपमने. संजय राऊतला म्हणाले, तू ज्यासोबत मी आतापर्यंत किती वेळेस चर्चा केली आहे आणि तू मला कोण संजय निरुपम माहित नाही? वा रे वा, शिवसेनेचे बारा तेरा खासदार पळून गेले, तुमच्याकडे राहिले चार पाच, ते पण जायच्या तयारीत आहेत. तुम्हाला खुलं आव्हान देतो म्हणाले उबाठाला, बाबा तुम्ही लढवून दाखवा आणि स्वतःच्या जीवावर एक तरी खासदार निवडून आणून दाखवा. आणि ह्या पक्षामध्ये हे वाद शिगेला पोहोचलेला आहे. शिगेला प्रत्येकाचा फॉर्म्युला वेगळा आहे, प्रत्येकाचा फॉर्म्युला वेगळा. उबाठाचे तेवीस जागाची मागणी करत आहेत, तिकडं बावीस जागाची मागणी काँग्रेस कार्यकारिणीने केलेली आहे. काँग्रेसला बावीस, राष्ट्रवादी शरद पवारला सहा जागा, शिवसेनेला अठरा जागा आणि वंचितला दोन जागा, अशा अठ्ठेचाळीस जागाचा फॉर्म्युला ठरलेला आहे. काँग्रेस बावीस, त्यानंतर शिवसेना अठरा, ह्या दोघात मिळून झाल्या चाळीस आणि उरलेल्या आठ जागा वंचितला दोन आणि दहा उरलेल्या राष्ट्रवादीला.
तर मित्रांनो, या सर्व पक्षाची कुरघोडी हे कितीपर्यंत चालणार आहे? तुमचे काही क्वेश्चन असतील तर सांगा. वंचित बहुजन आघाडीच्या येण्याने त्यांनी पण फॉर्म्युला सांगितलेला आहे, सगळ्यांनी बारा बारा जागा वाटून घ्या. वंचितला बारा, काँग्रेसला बारा, शिव शिवसेनेला बारा आणि राष्ट्रवादीला बारा. तर प्रत्येक पक्षाचे कुरघोडी करण्याचा प्रयत्न. तिकडं राष्ट्रवादीचं म्हणणं आहे की अकरा जागा तरी राष्ट्रवादीला मिळाल्या पाहिजेत शरद पवाराच्या. मग हे महाविकास आघाडी टिकेल का? त्यात पुन्हा अजून शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी यांना पण सामील करण्याचा प्रयत्न आहे. प्रहार संघटनेचे बच्चू कडू यांना पण सामील करण्याचा प्रयत्न आहे महाविकास आघाडीत. मग जागा वाटप कशा होणार? हा आकडा कसा निघणार? हे एकमेकाची इज्जत काढायचा प्रयत्न चालू आहे. काँग्रेस काढते शिवसेनेची इज्जत, शिवसेना काढते काँग्रेसची इज्जत आणि एकमेकाचे पाय ओढण्याचं काम या दोन्ही पक्षाने सुरू केलेलं आहे. तुमचे काही क्वेश्चन आले असतील, जेवढे जण लाईव्ह आहात तेवढे सगळ्यांच्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. अशा प्रकारचे राजकीय विश्लेषण आपल्या चॅनलवरती तुम्हाला पाहायला मिळेल. प्रत्येकानं प्रत्येकाची ताकद ओळखून जागाची मागणी करावी. प्रत्येकजण जागावर दावा करतोय. संजय राऊत मीडियासमोर येऊन काही बरळतोय, त्यामुळे महाविकास आघाडीला तडा जाण्याची शक्यता आहे. तुम्हाला डिस्कशन करायचे, पडद्यामागे बसून डिस्कशन करा. मीडियाच्या समोर येऊन काय दबाव, कुणावर दबाव आणण्याचा प्रयत्न करताय आणि एकमेकाची लायकी का काढून घेताय? हा, अशानं भलं होणार आहे का संजय राऊत? भलं होत नसते हो अशानं, भलं होतच नाही. आणि अशा गोष्टी करून कोणती युती टिकत नसते. युतीमध्ये युती धर्म पाळावा लागतो, एकमेकाची इज्जत करावी लागते आणि हेच मूळ ह्यांना कळत नाहीये. सगळे एकमेकाला कुरघोडी करून पाहतायत. शिवसेनेची ताकद कमी झालेली आहे. काहीही म्हणलं तर इतकं तर मान्य करावं लागेल. त्यांच्याकडे तेवीस उमेदवार नाहीत म्हणले, तेवीस जागा निवडून यायची बाता मारता, तेवीस उमेदवार नाहीत असं संजय निरुपम काँग्रेसचे मोठे नेते आहेत, त्यांनी संजय राऊतला टोला मारलेला आहे. अशी एकमेकाची इज्जत काढून घेतायत हे नेते. आणि कितीपर्यंत टिकणार आहे तुमचं? जागा वाटपावरूनच इतका वाद आहे, उद्या तुम्ही कसा संसार थाटणार हे पण पाहणं खूप हास्यास्पद आहे. आणि हे भोगावं लागलेलं आहे शिवसेनेला. शिवसेनेने जी महाविकास आघाडी तयार केली, भाजपासोबत न जाता काँग्रेससोबत जाण्याचा डाव आखला. काँग्रेस राष्ट्रवादी काही दूध खुळे आहेत का? त्यांचा हेतू त्यांच्या पक्षाला मोठे करण्याचा आहे, शिवसेनेला डोक्यावर घेऊन नाचण्याचा नाही. शिवसेना आज चारी बाजून कोंडी झालेली आहे शिवसेनेची उबाठाची.
तुम्हाला मोठं का करतील ते? काय तुमचं आधीपासून आयडिओलॉजी सेम नव्हती? तुम्ही हिंदूवादी पक्ष, तुमचे विचार सेम नाहीत, कशी टिकणार ही आघाडी? आतापासून इतके वाद आणि झुकावं लागतंय कुठंतरी शिवसेनेला सोनिया गांधी आणि काँग्रेसच्या समोर. मित्रांनो ठीक आहे. काका शुभम मोमीन हाय हाय काका हाय. अभय <laughs> काय पाठवतोय अभय? एकशे पंच्याऐंशी जण लाईव्ह आहात. तुमचे काही क्वेश्चन असले तर पाठवा. चॅनलला सबस्क्राईब करा. राजकीय विश्लेषण, मराठा आरक्षण, मनोज जरांगे पाटील यांच्यावर व्हिडिओ, भुजबळला विरोध, असंख्य प्रश्न, शेतकऱ्याच्या समस्या आपल्या चॅनलवरती आपण मांडत असतो. मित्रांनो एकशे पंच्याऐंशी जण लाईव्ह आहेत आपल्यासोबत. सगळ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून टाका. पैसे लागत नाहीत सबस्क्राईब करायला मित्रांनो. सपोर्टवरच आपलं चॅनल ग्रो होणार आहे. आज आपल्या चॅनलचे अठ्ठेचाळीस हजार सबस्क्रायबर पूर्ण होणार आहेत. पन्नास सबस्क्रायबरची गरज आहे मला. एकशे पंच्याऐंशी जण लाईव्ह आहात, सबस्क्राईब करून टाका. त्यानंतर आयुक्त आपल्या मेन मुद्द्याकडे. काय वाटते तुम्हाला, महाविकास आघाडीला तडा जाणार का? एकमेकाची इज्जत काढत आहे ते नेते. हास्यास्पद आहे. संजय राऊत रोज मीडिया समोर येतो आणि काही बरळतो. मोठा पक्षाची बाजू मांडत आहे म्हणतो. डिस्कशन करा, बसा, बोला, पडद्यामागे चर्चा करा. मीडियाच्या समोर जागा वाटप होत नसतं संजय राऊत, हे कोणीतरी समजावून सांगा त्या संजय राऊतांना. मीडियाच्या समोर कधीही जागा वाटप होत नसतं, त्यामुळे वाद वाढतात. तुम्ही एक गोष्ट बोलणार, त्यांनी दहा गोष्टी बोलणार. आणि कोणताही पक्ष दुसऱ्या पक्षाला मोठा होऊ देत नाही. तुमची राजकीय ताकद कमी झालेली आहे हे मान्य करा पहिल्या सुरू. काँग्रेसच्यात बी एकट्याच्या जीवावर जागा निवडून आणण्यात दम नाही. काँग्रेसची बी ताकद कमी झालेली आहे महाराष्ट्रात. राष्ट्रवादी तिकडं फुटलेली आहे. राष्ट्रवादीचे चाळीस बेचाळीस आमदार घेऊन अजित पवार निघून गेलेले आहेत. सहानुभूतीच्या जीवावर फक्त इलेक्शन लढवणं, एक इलेक्शन ठीक आहे, कंटिन्यू लोक मागे राहत नसतात. लोकांना शेवटी जनतेचे प्रश्न महत्वाचे असतात. तुमचे रोजचं गद्दार गद्दार म्हणणं आणि आरडणं आवडत नाही लोकांना. रोज गद्दार म्हणण्यानं कोण निवडून येत नाही. काहीतरी विकासाचं काय काम केलंय, कोरोना काळात काय काय विकासाचा निधी, काय काय सुविधा पुरवल्या त्याबद्दल थोडंसं सांगा. कर्जमाफी दिली का शेतकऱ्यांना ते पण सांगा. काय काय योजना आणल्या महाविकास आघाडी होती तेव्हा, ते काय काय राबवल्या ते सांगा.
रोडवर उतरायची तयारी नाही महाविकास आघाडीची, बिघाडी झालेली आहे. त्यामुळे आता हे जागा वाटपाचा तिढा खूप लांबवर जाणार आहे मित्रांनो. आणि मला तरी ह्या ह्याच्यामध्ये संजय राऊतची खूप इज्जत निघणार आहे, कारण संजय राऊतला ढाल म्हणून वापरतात उद्धव ठाकरे, पुढे असतात संजय राऊत. आणि संजय राऊतला प्रत्येक नेत्याने मागे तर अजित पवार म्हणाले सोम्या गोम्याला उत्तर देत नसतो. संजय राऊतला चारी बाजूने टीका होत आहे. संजय राऊतचा अवघड झालेला आहे. स्वतःला बाळासाहेब ठाकरे समजतात संजय राऊत. बाळासाहेब ठाकरेंचा दरारा वेगळा होता. बाळासाहेब ठाकरे बाळासाहेब ठाकरे होते. तो एक वाघ होता, वाघ. त्यांची बराबरी कोण्या संजय राऊतला होणार नाही. किती वक्तव्य केलं, किती प्रवक्ते असला तुम्ही मोठे, तरी बाळासाहेबांची उंची गाठणं इतकं सोपं नाही. त्यांच्या शब्दाला एक वजन होतं, त्यांचं कार्य इतकं मोठं होतं. आपण चार वर्षाखाली बीजेपीच्या मांडीला मांडी लावून होतात, आज त्यांच्या विरोधात बोलतात. चार वर्षाखाली तुम्हाला मोदी प्रिय होते, मोदी हिंदूचे नेते होते, मोदी सर्वात मोठे जिगरबाज होते, कायापलट करणारे होते. शरद पवारला शिव्या देत होतात तुम्ही. चार वर्षानंतर तुमची भूमिका बदललेली आहे. तुम्हाला सोनिया गांधी चांगल्या झालेल्या आहेत, राहुल गांधी चांगले झालेले आहेत, ते प्रिय वाटायला लागलेत. उद्धव ठाकरेला तुम्ही प्रधानमंत्री बनवायचे स्वप्न बघत आहात, पण खासदार तर निवडून आणलं पाहिजे ना. खासदार निवडून आणलं पाहिजे, त्या युतीमध्ये टिकवलं पाहिजे युती. किती जागा लागतात खासदारकीला निवडून यायला, एवढं तरी भान ठेवा जरा. दोनशे ऐंशीचं बहुमत आहे, दुसरा पक्ष घेईल का? कमीत कमी वीस जागा तर खासदार निवडून आणाव्या लागतील शिवसेनेला, उद्धव ठाकरेला पंतप्रधान करायचं म्हणल्यावर. महाराष्ट्राच्या बाहेर एक खासदार नाहीत. ही परिस्थिती थोडंसं भान ठेवून सगळ्यांनी, आणि खिचडी झालेली आहे त्या इंडिया आघाडीमध्ये. काय खिचडी आहे सगळी, काहीच नाही त्या इंडिया आघाडीमध्ये, नुसतं भेसळ. जस जसा निकाल लागेल तसे सगळे उड्या मारून बाजूला जातात बेंडकं. काय विहिरीतलं पाणी कमी झाल्यावर जसं बेंडकं बाहेर येतात तसा काम आहे मित्रांनो. अवघड गोष्ट आहे. महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपाचा तिढा मी सांगतो तुम्हाला कसा सुटेल. शेवटी सोळा ते अठरा जागावर शिवसेनेला हार मानावी लागेल आणि तेवढ्याच जागा घेऊन बसावं लागेल उबाठाला.
काँग्रेस स्वतःला अठरा ते वीस जागाच्या मध्ये स्वतःला घेईल. अठरा जागा जरा काँग्रेसच्या, सोळा जरा शिवसेनेच्या, किती झाले? चौतीस झाले. आणि एक आठ आठ ते नऊ जागा राष्ट्रवादीला आणि उरलेल्या मग वंचित आले तर त्यांना वंचितला चार जागा तीन जागा देतील वंचित बहुजन आघाडीला. आणि दुसरे एक दोन पक्ष जर आले सोबत तर त्यांना सोडतील अपक्ष वगैरे कोण खासदार. असं एवढं मला नाही वाटत अठरा जागाच्या वर जागा शिवसेनेला मिळतील म्हणून, आणि देणार पण नाहीत. काँग्रेस आणि राष्ट्रवादीला कळून चुकलेलं आहे, शिवसेना कमजोर झालेली आहे. त्यांना जर अठरा तेवीस जागा सोडलो तर आपल्या उद्या अवघड होतंय. आणि हे सगळे पक्षी एकमेकाला ओढायचं काम करणार म्हणजे करणार. असंच महायु महायुतीमध्ये पण हेच होणार आहे. फक्त एवढंच की त्यांना फायदा काय आहे की ते सत्तेमध्ये सत्तेमध्ये असल्यावर थोडंसं चलतंय, एकमेकाला ऍडजस्ट करून घेतात सत्तेसाठी. पण विरोधात असल्यावर एकमेकाला ऍडजस्ट करायला बघत नाहीत, घास मोठाच घ्यायला बघतात. ही राजकीय खेळी असते प्रत्येक, आणि आपण भावनिक होतो आणि एकमेकाला शिव्या देतो सामान्य कार्यकर्ते. चला कमेंट कुणा कुणाचे आले ते घेतो. बरोबर म्हणतो आर्यन. एकशे सदुसष्ट जण लाईव्ह आहेत सोबत. मित्रांनो सगळ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. विषय आवडतोय का? आवडत असेल तर हो म्हणा. संजय राऊतच्या पोटात आता सूळ उठलेला आहे ते की बुवा बीजेपी सर्व क्रेडिट राम मंदिरचं स्वतःला घेत आहे. तुम्ही राहिलो असतो सोबत तर तुम्हाला पण मिळालं असतं. तुम्हालाच हौस होती काँग्रेस सोबत जायची संजय राऊत. तुम्हीच महाविकास आघाडी तयार केली होती. हा, आज तुम्ही पण उद्धव ठाकरेला मान मिळाला असता बीजेपी सोबत राहिले असते तर. उद्घाटनाला तिथं समोर समोर राहिले असते मोदी नंतर. तुम्हाला नको होतं, तुम्हाला जायचं होतं प्रवाहाच्या विरोधात, तुम्हाला मुख्यमंत्री व्हायचं होतं. मग मुख्यमंत्री व्हायचं होतं तर बिहारमध्ये नितीश कुमारला मुख्यमंत्री केलंच ना बीजेपीने, तुम्हाला पण केलं असतं. पण असं धोका देऊन नाही हो. आधीच ठरवायचं बाबा अडीच वर्षाचा मुख्यमंत्री केलो तरच युती जाहीर करणार, नाही तर करणार नाही. आधी युती करण्याच्या आधी गपचिप करून घ्यायचं, निवडून आणायचे आणि नंतर मग फिरवायचा शब्द आणि आरोप करायचा दुसऱ्यावर की बाबा शब्द फिरवला शब्द फिरवला.
हे राजकीय थोडंसं सामंजस्य जर उद्धव ठाकरेमध्ये असतं, सध्या काळ बी जे पीचा चालू आहे, त्यांच्या विरोधात प्रवाहात जाण्याची गरज नव्हती उद्धव ठाकरेंना. पाच दहा वर्ष तरी ॲटलिस्ट भले भले विरोधातले शरद पवारच्या सोबतचे इकडे उड्या मारले आणि तुम्ही प्रवाहाच्या विरोधात जाताय, त्याचा तडका बसलेला आहे. एकतर विचार सेम नाहीत. इतकी दिवस बाळासाहेब ठाकरेंनी सोनिया गांधी आणि काँग्रेसला माझी काँग्रेस होऊ देणार नाही म्हणून सोनिया गांधीला नाही तसलं बोललेलं आहे. ते लोकांना पटतच नाही सामान्य शिवसैनिकाला काँग्रेस आणि शिवसेनेची युती. नाईलाजानं लोकांना ते फॉलो करावं लागते. सहानुभूती उद्धव ठाकरेला आहे, मान्य आहे आम्हाला, मान्य आहे, पण सहानुभूतीचा काळ जास्त वेळ टिकत नसतो. मराठा आरक्षणाचा विषय समोर आल्यापासून तुमचं राजकीय महत्त्व कमी झालेलं आहे. लोकांना कंटाळा आलेला आहे ते गद्दार गद्दार शब्दाचा. आणि आम्हाला सगळ्यांना माहित आहे हे सगळे पक्ष कसे राजकीय भूमिका बदलतात ते सगळं माहित आहे आम्हाला. जस्तेने जस्तेच्या मतदारसंघात जो उमेदवार चांगला आहे त्याला निवडून देतो. तुम्ही गद्दार असो ना काही असो, मग तुम्ही काही म्हणा त्याला, बुजगावनं म्हणा, गद्दार म्हणा, बाप चोरला म्हणा, काही म्हणा, तुमचा उमेदवार स्ट्रॉंग असेल तर निवडून येणार, काम करत असेल तर निवडून येणार. भले तो दहा पक्ष काही बदलून आलेला असेना, लोकांना काम करण्याशी मतलब आहे, दहा पक्ष बदलण्याशी नाही. राजकारणामध्ये साम दाम दंड भेद चालत असतो, ते सगळ्यांना माहित आहे. कितीही राग असू द्यावं, चार दिवसाचा राग असते, जास्त दिवस राग राहत नाही सामान्य जनतेचा. पण शेवटी त्यांना नाईलाजाने त्याच आमदाराकडे जावं लागतं. काय चांगले उमेदवार द्या, चांगले लीडर बनवा, प्रोत्साहन द्या. बाळासाहेब ठाकरेंनी तेच केलं आणि शिवसेना मोठी केली. तुम्ही इम्पोर्ट करताय बाहेरल्या पक्षातून नेते आणि त्यांना बळ देताय. तुमच्या पक्षात मोठे नेते नाहीत का? त्यांना बळ द्या ना. बाहेरच्या पक्षाचे आणून मग तुम्ही त्यांना गद्दारच म्हणावं लागेल ना. मग आता राष्ट्रवादीचा जो चोरला पिंपरी चिंचवड मधला आणि त्यांना घेतलं आज पक्षामध्ये, शिवबंधन बांधायला तयार, सोफा सेट, एसी, त्यांच्यावर नाराज होऊन चार पाच बाया गेल्या पक्षातल्या, गेल्या का नाही? नीलम गोऱ्हे गेल्या, भरपूर भरपूर मनीषा कायंदे गेल्या. ह्या कशामुळे गेल्या? बाहेरच्या पक्षातले आणून त्यांना मोठं करण्यापेक्षा प्रियंका चतुर्वेदीला तुम्ही केलं, आमदारकी दिली, प्रवक्ता केलं, उपनेता केलं, नाही ते पद बाहेरून जे येतात त्यांना पद देत आहे. पक्षामधल्यांना मोठं करा ना, संघटना कशी बळकट होणार आहे? तुमच्यात शिवसेनेमध्ये भरपूर असतील ना लोक, त्यामुळे कुठंतरी शिवसेना कमजोर होत चाललेली आहे मित्रांनो. आणि सगळे पक्ष आता एकमेकाचे ओढायला बघत आहेत. जो नाराज आहे त्याला घ्या पक्षात, जो नाराज आहे त्याला ओढा. हे महाराष्ट्राचं राजकारण आहे विचित्र. अगदी बरोबर विश्लेषण किरण वांडे म्हणतो, वाडणे. धन्यवाद भाऊ, आभारी आहे. आणि मित्रांनो, गद्दार बिद्दार ही सहानुभूती जास्त काळ टिकत नसते. शेवटी आपण आपल्या मतदारसंघात उमेदवार बघूनच मतदान करतो, हे तरी मान्य करा तुम्ही. शिवसेनेला विरोध नाही, शिवसेनेच्या भूमिकेला विरोध आहे. शिवसेना काय होती बाळासाहेबांची, काय शिवसेना होती ती? काँग्रेसच्या मांडीला मांडी लावलो, ठीक आहे, मान्य आहे, पण लोक नाराज झाले ना तुमचे, तुमचे नेते नाराज झाले, त्यांना पण सांभाळता आलं नाही तुम्हाला उद्धव ठाकरे, त्यांना तरी हँडल करायचं होतो. स्वतः मुख्यमंत्री पद घेतलं, शिंदे नाराज झाले. इतकी दिवस शिंदेला दाखवलं तुम्ही गाजर मुख्यमंत्री पदाचं, अचानक तुम्ही बसला जाऊन खुर्चीवर. जर शिंदेला मुख्यमंत्री केलं असतं तर आज गद्दार म्हणायची वेळ आली असती का? शिंदे मुख्यमंत्री झाले असते, शिवसेना फुटली नसती, राष्ट्रवादी तशीच इम्पॅक्ट राहिली असती. शिवसेना फुटले म्हणून सरकार गेलं, सरकार गेलं म्हणून राष्ट्रवादीच्या आमदाराची कोंडी केली बीजेपीने. निधी जो मंजूर केला होता अडीच वर्षात तो सगळ्यावर स्टे आणला देवेंद्र फडणवीसांनी. मग कोंडी झाली राष्ट्रवादीच्या आमदारांची, अजित पवार सुटले आणि जाऊन बसले मांडीवर देवेंद्र फडणवीसांच्या. ही राजकीय खेळी आहे, चातुर्य देवेंद्र फडणवीसकडे आहे. आणि फक्त टीका करणं, काहीतरी येडवाकडं बोलणं हे उद्धव ठाकरेला जमतं. उद्धव ठाकरेंना काम नाही जमत. विषय हा आहे. लोकांना भेटावं लागतंय, भाव द्यावं लागतंय, इज्जत द्यावं लागतंय, लोकांसाठी वेळ काढावा लागतंय. हे एकनाथ शिंदेला जमतं गोडीनं बोलणं, तुम्हाला नाही जमत. तुम्ही फोन घेत नाहीत, वेळ देत नाहीत. गर्व काही कामाचा नाही. लोक सांभाळायला शिका. बाळासाहेबांनी लोक सांभाळली, मोठं केली. तुम्ही पक्षात दुसऱ्याला मोठं होऊ देत नाहीत, हा प्रॉब्लेम आहे.
आलेल्याला भाव नाही देत, ही चूक आहे. सुषमा अंधारेमुळे किती बाया गेल्या, साधं उदाहरण आहे का नाही सांगा बरं मला. नीलम गोऱ्हे गेल्या, मनीषा कायंदे गेला, किती किती बाया गेल्या, भरपूर तीन चार बाया तर गेल्या मेन मेन शिवसेनेच्या नेत्या. बाहेरून आलेल्याला मोठं, त्याच्यामुळं शिवसेनेची कदर नाही राहिली. राहिला बघ आता महाविकास आघाडी टिकेल असे तर काही चिन्ह दिसत नाहीत. सगळ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तुमचे प्रश्न असले तर पाठवा, कोणता राजकीय नेता तुम्हाला आवडतो ते पाठवा. कुणाला आवडत असतील माझे विचार काही नाही, पण मी खरं बोलतो, तोंडावर बोलतो. आपलं पोटात एक आणि ओटात एक असं नसते. कुणाला खुश करण्यासाठी आपण बोलत नाही. आपलं बेधडक असते, आपला कचकच बेधडक. मराठा आरक्षणावर भरपूर व्हिडिओ आहेत, लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला. मुंबईला जाणार आहे, मुंबईला मराठा आरक्षणासाठी त्याच्याबरोबर आपण लाईव्ह प्रक्षेपण करणार आहोत. सगळ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. राजकीय विश्लेषण आपल्याकडे मिळेल, मराठा आरक्षण मिळेल. चला सगळ्यांनी एकतीस जणांनी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. चला ऑफलाईन जातो मी आता.